Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. अयोध्या येथील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सर्वत्र हर्ष उल्हासाचं आणि भक्तिमय वातावरण आहे. सोलापुरातही ठिकठिकाणी भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अशोक चौक परिसरातील वीर भारत क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या भक्तिमय वातावरणात या परिसरातील आबालवृद्ध या कार्यक्रमामध्ये सामील झाले. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचा पोशाख परिधान केलेल्या बालकांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आकर्षक मंडपामध्ये श्रीराम यांची भव्य प्रतिमा उभी करून सुंदर आणि आकर्षक रांगोळीने परिसर सजवण्यात आला होता. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मी वडार महाराष्ट्राचा या संस्थेच्या सोलापूर शहर महिला अध्यक्षा ज्योती चौगुले यांनी जनशक्ती न्यूजशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी ज्योती नागेश चौगुले, मी वडार महाराष्ट्र महिला शहर अध्यक्ष आणि अ, वीर भारत तरुण मंडळ हे आमचं जुनं मंडळ आहे. पुर, पुर पूर्वीपासून म्हणजे ऐंशी वर्ष ह्या वर्षी होत आलेलं आहे. तेव्हापासून अ, जेव्हा आमचे आजोबा होते तेव्हाही आम्ही जोरात सगळे स- सण साजरे करत होतो आणि गणपती ते एकदम जोरात उत्साहात ते करत होते. पण आज अ, पाचशे वर्षानंतर आपल्याला जे प्राणप्रतिष्ठांचं जे योगदान मिळालेलं आहे, अ, ते जे अयोध्यामध्ये आता चालू आहे ते तिथं करतात. आपण सगळे तिकडे जाऊ शकत नाही, त्याच पूजेमध्ये आपण सहभागी होऊ शकत नाही, म्हणून आम्ही इथं राहत्या ठिकाणी आपल्याला जसं येईल तसं त्या पद्धतीने करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या चार दिवस झाला आमच्या मंडळाचे पोरं सगळे मिळून दिवस आणि रात्र मिळून अ, हे अ, जे कार्यक्रमचं नियोजन करतायत आणि खूप चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. फुल नाही फुलाची पाकळी त्या रामाला आम्ही आज आब- अर्पण केलेलं आहे. जसं त्याचा वनवास संपलेला आहे असं असं सगळ्यांचा वनवास संपू द्या. आणि आम्ही खूप भाग्यशाली आहोत की आम- आम्ही असताना त्यांचं पाचशे वर्ष पाचशे वर्षानंतरचं हे त्यांचं आजचं जे सोहळा आम्हाला पाहायला मिळालेला आहे. आणि आम- अ, खरंच आम्हाला आम्ही खूप भाग्यवान असं समजतो की आम्हाला सुद्धा इथं करण्याची संधी मिळाली आणि आमच्याकडनं जेवढं होता हो, हो झालं त्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे. अ, एवढे बोलून मी इथेच थांबते. अ, धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम.
याप्रसंगी माजी नगरसेवक शंकर चौगुले, मंडळाचे अध्यक्ष गोविंद बंदपट्टे, उपाध्यक्ष राजू यनगंटी, राजीव गोली, कार्तिक चौगुले, नामदेव बंदपट्टे, केतन चौगुले, समर्थ चौगुले, अमोल चौगुले, गणेश लिंबोळे, संजय चौगुले, नागेश चौगुले, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.